हाय सर्वांना, आज आपण बनवत आहोत बटाट्यापासून चीज बॉल. तर याचा तुम्ही आवाज ऐकू शकतात. तर खूप क्रिस्पी आणि आतमधून एकदम चीजी असे हे चीज बॉल झालेले आहेत. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी बटाटे पाच सहा शिजवून घेतलेले आहेत. त्याचे साल काढून आता सर्व बटाटे इथे मी किसून घेतलेत. यामध्ये टाकून घेऊयात. एक चमचा चिली फ्लेक्स टाकूयात, पाव चमचा ओरेगानो टाकलेले आणि दोन चिमूट काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर हे चीज बॉल बनवायला अति सोपे आहेत आणि झटपट होतात बनवून. तर लहान मुलांना चीज बॉल खायला खूप आवडतात, तर तुम्ही कमी साहित्यामध्ये हे चीज बॉल बनवू शकतात. तर इथे मी व्हाईट ब्रेड असतो त्याचे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेत, ते टाकून घेऊयात. तर याचं काही प्रमाण नाही, लागेल तेवढं ब्रेड क्रम्स आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि याचा एक आपण गोळा मळून घेऊयात. तर आपण हे बटाट्याचं सारण मळताना जास्त ओलसर ठेवायचं नाही आहे. मला इथे हे ओलं वाटते थोडं, तर मी यामध्ये आणखीन ब्रेड क्रम्स टाकून घेते आणि परत एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घेते. मिश्रण व्यवस्थित आपण हे मळून घेतलं तर चीज बॉल चांगले बनतात. तर असा याचा गोळा व्हायला हवा. तर छान एकजीव होईपर्यंत व्यवस्थित हे मळून घ्यायचे. तर इथे परफेक्ट आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे चीज बॉलसाठीचं आवरण वरचं तयार झालेलं आहे. इथे मी प्रोसेस्ड चीज घेतलेलं आहे, ते क्यूबमध्ये असे कापून घेतले चीज. आता इथे एक आपण स्लरी तयार करून घेऊयात. तर इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेते आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. आता यामध्ये थोडंसं दोन चिमूटभर मीठ टाकायचे आहे आणि दोन चिमूट काळे मिरी पावडर टाकायचे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं पाणी टाकून याची एक पातळ अशी स्लरी करून घ्यायची आहे. तर पाणी थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, पटकन हे व्यवस्थित मिक्स होतं. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे आपल्याला स्लरी बनवायची आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि बटाट्याचं एक चमचाभर एवढंसं मिश्रण घ्यायचे हातावरती. एखाद्या चमच्याचं माप ठेवलं तर व्यवस्थित सर्व सेम असे चीज बॉल तयार होतात. आता हा गोळा घेतलेला आहे सारणाचा, तो थोडा चपटा करायचा आणि याच्यामध्ये चीजचा एक क्यूब ठेवून घ्यायचा आणि सर्व बाजूने सारण वरच्या साईडला घेऊन याचं तोंड बंद करून घ्यायचे आणि गोल आकार देऊन घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने. तुम्हाला आणखीन एक दाखवते मी बनवून.
तर एक गोळा घेतल्यानंतर हातावरती चपटा करून घ्यायचा आणि त्यामध्ये चीज क्यूब ठेवायचा आणि हे बंद करून घ्यायचे. तर आहे ना सोपं एकदम चीज बॉल बनवायला. इथपर्यंत जर तुम्ही रेसिपी पाहिली असेल तर एक लाईक नक्की करा. आता आपण हातावरती हे गोल गोल फिरवून घेऊयात आणि याला गोल आकार देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व आपण चीज बॉल बनवून घेऊयात. हे पहा, झटपट आपले चीज बॉल तयार होत आहेत. तर राहिलेले सुद्धा मी सेम असेच करणार आहेत. आत्ता मी इथे तुम्हाला पाच सहा करून दाखवलेत. तर आपली स्लरी तयार आहे, चीज बॉल तयार आहेत आणि ब्रेड क्रम्ससुद्धा मी आणखीन करून घेतलेले आहेत. तर एक बॉल घेऊन आपण या स्लरीमध्ये टाकून घेऊयात आणि अलगद उचलून ब्रेड क्रम्समध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता याला आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊयात. तर सर्व बाजूंनी व्यवस्थित ब्रेड क्रम्स लावून घ्यायचेत. ब्रेड क्रम्समुळे चीज बॉल अतिशय क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने सर्व बॉलला आपण ब्रेड क्रम्स लावून घेऊयात. मी आणखीन एक दाखवते. हे पहा, असं स्लरीमध्ये एक बॉल टाकून घ्यायचा आणि चमच्याने अलगद उचलून घ्यायचा. एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते साईडने निथळून घ्यायचं आणि आणि ब्रेड क्रम्समध्ये टाकून घ्यायचं. तर यालासुद्धा आपण सर्व बाजूने व्यवस्थित ब्रेड क्रम्स लावून घेऊयात. तर ब्रेड क्रम्स घेताना अगोदर थोडेसेच ताटामध्ये घ्या, नाहीतर काय होईल, आपण जे बॉल यामध्ये घोळवून घेणार आहोत ते ओलसर होतात सर्व ब्रेड क्रम्स, म्हणून लागेल तसं ब्रेड क्रम्स घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला दोन दाखवलेले आहेत बनवून. आता बाकीचे सुद्धा सर्वांना मी असेच ब्रेड क्रम्स लावून घेणार आहे. तर तेल आपलं मीडियम गॅसवरती तापलेलं आहे. आता आपण एक एक करून हे बॉल्स तेलामध्ये सोडून घेऊयात. तर तेलामध्ये बॉल तळायला टाकताना ताटामध्ये थोडेसे झटकून घ्यायचेत बॉल, म्हणजे एक्स्ट्राचं जे ब्रेड क्रम्स लागलेलं आहे ते निघेल आणि आपलं तेल जास्त खराब होणार नाही. तर तेलामध्ये बॉल टाकले की लगेचच याला टच करायचं नाही, थोडा वेळ तसंच ठेवायचं, व्यवस्थित त्याचं कवर सेट होऊ द्यायचं आणि हलक्या हाताने चम्मचने असं हे हलवून घ्यायचे. तर सर्व बाजूने हलवून आपण हे व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घेऊयात. तर मीडियम गॅसवरती तळल्यामुळे ह्याला छान क्रिस्पीपणा येतो, कलरही छान येतो आणि बॉलसुद्धा आतमध्ये चांगले चीजी होतात, एकदम चीज छान मेल्ट होतं. तर ते पाहू शकतात, मीडियम गॅसवरती मी हे बॉल तीन चार मिनिट चांगले तळून घेतलेले आहेत. कलरही अतिशय सुरेख आलेला आहे. आता आपण हे बॉल्स काढून घेऊयात. तर एकदम भन्नाट असा याचा कलर आलेला आहे, पाहू शकतात. तर आपण आता हे सर्व बॉल काढून घेऊयात.
तर पाहू शकता, दिसत आहेत ना एकदम, बघण्यावरूनच समजतं की हे किती क्रिस्पी झालेले आहेत. तर राहिलेले सुद्धा सर्व मी असेच हे बॉल बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला तर मी याचा आवाज दाखवलेला आहे किती क्रिस्पी बनलेत आणि आतमधून चीजही चांगलं मेल्ट झालेले हे पहा. तर आहे ना एकदम भन्नाट चीज बॉलची रेसिपी. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि असे साध्या सोप्या घरगुती साहित्यात होणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया अशा साध्या सोप्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा बरं का.